हे बघा शंकरपाळे किती छान झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. हे खारे शंकरपाळे बघा किती खुसखुशीत झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत आणि खायला अतिशय चविष्ट झालेले आहेत. असे झटपट खारे शंकरपाळे बनवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, Triguna's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. Diwali faral सीरीज मध्ये आता आपण पाहणार आहोत खारे शंकरपाळे. त्यासाठी मी 4 वाटी मैदा घेतला. मैदा गाळून घेते. मैदा गाळून घेते. shev शंकरपाळे करायच्या आधी मैदा बेसन गाळून घ्यायचं. ओवा टाकून घेते. छोटा अर्धा चमचा कलोंजी टाकते. हे कलोंजी आहे, याला कांद्याचं बी सुद्धा म्हणतात. भाजलेले जिरेची पावडर टाकते. थोडीशी मिरे कुटून घेतली. कस्तुरी मेथी टाकते 2 चमचे, त्यामुळे टेस्ट छान येते खारे शंकरपाळ्याची. याच्यामध्ये आपण मिरे कुटून टाकले म्हणून थोडीशी पिठी साखर टाकायची, त्यामुळे खारे शंकरपाळ्याला टेस्ट खूप चांगली येते. या 4 वाट्याने मी मैदा घेतला म्हणून अर्धी वाटी साजूक तूप घेतलं. आता हे गरम करून घेते. तुम्ही तेलाचं सुद्धा मोहन देऊ शकता. तूप गरम करायसाठी ठेवलं. तूप गरम होईपर्यंत मिक्स करून घेते. कोरडं हे जे कोरडे मसाले आहेत ते मिक्स करून घेते. तूप मस्त गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घेते. आता थंड झालेलं आहे. हाताने मी मोहन हे चोळून घेते मैद्याला. मैद्याच्या कणाला आणि कणाला तूप लागलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. जवळपास 2 ते 3 मिनिट ही प्रोसिजर करायची आहे. जर तुपाचं मोहन सारखं जर पिठाला लागलं तर एकसारखे शंकरपाळे तळले जातात. हे बघा असं मोहन लागलं पाहिजे. थोडं थोडं पाणी टाकून भिजून घेते. हे गोळा घट्ट भिजवायचा, जास्त पातळ नाही करायचा. हे बघा असं पाहिजे आपल्याला. याच्यापेक्षा जास्त घट्टही नको आणि पातळही नको. 10 मिनिट रेस्टसाठी ठेवून देते. 10 मिनिट झालेले आहे. जास्त चोडायचा नाही हा, असं थोडासा हलका एकत्र करायचा आणि एक पोळी मोठी पोळी करतो तेवढा गोळा घ्यायचा. आता लाटून घेऊ आपण. आता लाटून घेते.
असेच Diwali faral recipes मी चॅनलवर टाकलेले आहे, ते पण अगदी उत्तम झालेले आहे, ते पण तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. हे बघा, एवढी जाड ठेवायची, जास्त पातळ नाही जास्त जाड नाही. पातळ पोळी लाटतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची. पिझ्झा कटरने मी कट करून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही आकार देऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी करण्याची पद्धत आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. असेच मी सर्व कट करून घेते, हे काढून घेते. तेल तापत ठेवलं, हे बघू तेल कसं झालं गरम. आपल्याला मीडियम हीटवर तेल गरम पाहिजे. थोडेसे बबल येऊन गोळा वर येते. हे बघा, वर येते पण करपला नाही. असंच तेल गरम पाहिजे आपल्याला. हे असे काही लाटून घेतले. आता तळून घेऊ. जेवढे बसतील तेवढे टाकून घ्यायचे. बदामी कलरवर तळून घ्यायचे. अशी खारी शंकरपाळे तुम्ही करून बघा, अगदी झटपट होतात, कमी साहित्यात होतात आणि खूप छान लागतात चवीला. शंकरपाळ्याचा कलर किती छान आलेला आहे बघू शकता, गोल्डन कलरवर तळले गेलेले आहे. असे गोल्डन कलरवर तळून घ्यायचे. बघू शकता आवाज किती छान येते, क्रिस्पी येते. जाळीत टाकून घ्यायचे. कुरकुरीत झालेले आहे. असे हे खारे शंकरपाळे तयार झाले.